श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण बोलणार आहोत झोप का लागत नाही आणि त्यावर खरं काय उपाय आहे ते आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मन गप्प का राहत नाही? आपल्याला झोप लागत नाही कारण शरीर शांत असतं, पण मन गोंधळलेलं असतं. रात्रीचं नेहमी का विचार येतात? कारण दिवसभर आपण त्यांना दाबत राहतो आणि रात्र झाली की ते सगळे एकदम बाहेर यायला लागतात. म्हणून पहिला उपाय, विचारांना नाकारू नका, ऐका आणि लिहून टाका. मेंदूला सवय लागते. तुमचं शरीर ट्रेनिंगने तयार होते, मेंदूचंही तसंच असतं. रोज वेळेवर झोपायला गेलात तर मेंदू सिग्नल घेतो, आता शट डाऊन करायचं. पण मोबाईल हातात असेल तर ब्रेन सतत स्टिम्युलेटेड राहतो. म्हणून एक नियम, झोपायच्या तीस मिनिटं आधी मोबाईल बाजूला ठेवा. झोपण्यापूर्वीचं वातावरण. एका शांत झोपेसाठी तुमच्या खोलीचं वातावरण खूप महत्त्वाचं आहे. अंधार हवा, थोडं गार वातावरण आणि शांत हवी हवा हवी असल्यास हेडफोनमधून हलकंसं म्युझिक ऐका. रेन साऊंड, सॉफ्ट पाईन. तुमचं शरीर लगेच रिस्पॉन्स देतं, तुमच्या झोपेसाठी वेळ झालीये. हे लहान बदल मोठा फरक घडवतात. चिंता झोप चोरते. कधी कधी झोप लागत नाही कारण मनात भीती असते, चिंता असते. पैसे, करिअर, नातं, अपयश हे सगळं रात्रभर मनात फिरतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, रात्री निर्णय घेऊ नका. रात्री मन कमकुवत असतं. सकाळी ऊर्जा असते. चिंता आल्यावर श्वास घ्या आणि स्वतःला म्हणा, मी हे उद्या पाहीन, आता मला विश्रांती हवी आहे. झोप येण्यासाठी छोट्या सवयी. ह्या छोट्या गोष्टी झोप आणायला खूप मदत होते. रात्री कोमट दूध घ्या. झोपायच्या आधी तीन गोष्टींचा आभार माना. आरामदायक कपडे आणि उशी घ्या. झोपण्याच्या आधी पुस्तक वाचा, मोबाईल नाही. झोप येणे ही एक कला आहे आणि ते जमते. झोप ही फक्त शरीरासाठी नाही, तर तुमच्या मनासाठी औषध आहे. तुम्ही जर रात्री शांत झोप घेतली तर सकाळी तुम्ही युद्ध जिंकू शकता. आज रात्री स्वतः विचार करा, मी आज शांत झोपायला पात्र आहे कारण मी प्रयत्न केला. मनाला शांत करा, शरीराला सावरून ठेवा. जर या शब्दांनी तुमचं मन शांत झालं असेल तर कमेंट करा. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिक करायचा ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद आणि आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.